काय म्हणते मॅडम, तुम्ही आला आहात तर आधी बाप्पाचे आशीर्वाद द्या ना. हो हो, घेणार आहे आशीर्वाद. आणि तुम्हाला दोघांना एकत्र येण्याची बुद्धी देव असा आशीर्वाद सुद्धा मागणार आहे मी देवाकडे. काय म्हणते, या काउन्सिलर आपल्याकडे आल्या ते कोणाला कळता कामा नये. घरातल्या कोणालाच आपल्या डिवोर्सबद्दल माहीत नाही. त्यांना कळलं ना तर वाट लागेल आपली.
Don't worry, नाही कळणार.
हा काय कॉन्फिडन्स आहे? कोण आहेत ना? मी सांगू का मी कोण आहे ते?
मग आज कोर्टाला सुट्टी वाटतं?
हो, आपण म्हणून मी माझं काम विसरलो नाहीये. आणि काय, तुम्ही माझ्याकडे आला नाहीत, पण बाप्पाच मला तुमच्याकडे घेऊन आला. सो ठरल्याप्रमाणे मला तुमच्याबरोबर मंथली सेशन्स करायचे. डिवोर्स फाईल केल्यावर एक महिन्यात तुमच्यात काय प्रोग्रेशन झालंय, तुमच्या नात्यात काय प्रगती झाली आहे, सगळं ऐकायचं आहे मला.
एक मिनिट, पण ऍक्च्युली आता गणपती असताना आम्ही सेशन्ससाठी वेळ देणं, सगळीच कामं खोळंबतील नाही?
Don't worry, don't. असं काही होणार नाही, कारण यावेळेस मला दोघांशी एकत्र नाही तर एकट्यात बोलायचं.
नमस्कार मित्रांनो, Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या 6 सप्टेंबरच्या भागामध्ये आजच्या भागामध्ये मित्रांनो खूप छान अशी मज्जा आलेली आहे. कारण आता म्हणजे सुरुवातीला तर काव्याने मानिनीला चांगलंच कटवलेलं असतं आणि त्यानंतर आता त्या लॉयरनी काव्याच्या मनाचा बरोबर ठाव घेतलेला आहे आणि तिच्या मनामध्ये पार्थबद्दल जे काही आहे ते अलगद तिच्या मनातून काढून घेतलेलं आहे. आणि दुसरीकडे सुद्धा त्या लॉयरनी बरोबर नंदिनीच्या मनाचा ठाव घेतलेला आहे आणि तिच्या मनामध्ये सुद्धा जीवाबद्दल काय भावना आहे ते सुद्धा त्यांनी अलगद असं काढून घेतलेलं आहे आणि त्यांना अजून एक संधी दिलेली आहे, म्हणजे जीवाबद्दल तुम्ही परत एकदा विचार करावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो बघूया सुरुवातीपासून नक्की काय काय घडलं ते. आता इथे देशमुखांच्या घरी चक्क पार्थ आणि काव्याचे डिवोर्स लॉयर आलेले असतात आणि त्यांना बघितल्यानंतर तर हे दोघे खूपच घाबरतात. तर आता काव्या त्यांना म्हणते, मी काय म्हणते मॅडम, तुम्ही जर आलाच आहात ना तर अगोदर बाप्पाचे आशीर्वाद घ्या ना. तर तेव्हा ते लॉयर म्हणतात, हो हो, मी तर आशीर्वाद घेणारच आहे, पण तुम्हा दोघांना एकत्र यायला पाहिजे असा आशीर्वाद सुद्धा मागणार आहे देवाकडून. असं त्यांनी म्हटल्यानंतर हे दोघे अजून घाबरतात. तर तेव्हा ते लॉयर हसत हसत बाप्पाचा आशीर्वाद घ्यायला जातात. तर तेव्हा काव्या लगेचच पार्थला बाजूला आणते आणि एकदम हळू आवाजात त्याच्यासोबत बोलू लागते. त्याला म्हणते, मी काय म्हणते, या काउन्सिलर मॅडम घरी आलेले आहेत ना आपल्या, ते कोणाला सुद्धा कळता कामा नाही. कारण काय आहे ना, घरात कोणालाच आपल्या डिवोर्स बद्दल माहिती नाही आहे. जर त्यांना कळालं ना तर आपली वाट लागेल वाट. तर तेव्हा पार्थ सुद्धा हळू आवाजात तिला सांगतो, don't वरी, नाही कळणार. तर काव्या त्याच्यावरती थोडीशी चिडते, म्हणते अहो हा काय कॉन्फिडन्स आहे. असं त्या दोघांचं बोलणं चालू असतं आणि आता मात्र इथे मानिनी बाहेर येते आणि आता या दोघांना ती विचारते, या कोण आहेत. आणि असं तिने विचारल्यानंतर हे दोघे तर अजून जास्त घाबरतात आणि एकमेकांच्याकडे बघूच लागतात. तर तेव्हा ते लॉयर पुढे येतात आणि पार्थ आणि काव्याला विचारतात, मी सांगू का मी कोण आहे ते. आणि असं त्यांनी विचारल्यानंतर तर हे दोघे अजून जास्तच घाबरतात. तर आता इकडे त्यांनी या दोघांचा सीन दाखवलेला आहे. आता जेव्हा त्या लॉयरना विचारतो, मग काय आज कोर्टाला सुट्टी आहे का? तर तेव्हा ते लॉयर म्हणतात, हो आज सुट्टी आहे, पण मी माझं काम विसरलेलो नाहीये. म्हणजे काय आहे ना, तुम्ही माझ्याकडे आलेला नाहीये, पण आता बाप्पाच मला तुमच्याकडे घेऊन आलेला आहे. सो आता ठरल्याप्रमाणे ना मला तुमच्याबरोबर मंथली सेशन्स करायचे आहेत.
सो डिवोर्स फाईल केल्यानंतर तुमच्या नात्यामध्ये काय प्रोग्रेस झाला आहे, तुमच्या नात्यामध्ये काय बदल झालेला आहे, हे सगळं काही ऐकायचं आहे मला. तर तेव्हा आता जीवा थोडंसं गडबडू लागतो आणि त्यांना म्हणतो, एक मिनिट, पण ना आता गणपती बाप्पा असताना आम्ही सेशन्स देणं म्हणजे सगळी कामं गडबडतील ना. तर तेव्हा लॉयर म्हणतात, नाही नाही, don't वरी, तसं काही सुद्धा होणार नाही, कारण ना मला आता यावेळेस दोघांशी एकत्र नाही तर एक एकटं बोलायचं आहे. सो आता नंदिनीसोबत बोलताना जीवा तुम्ही बाकी सगळी कामं सांभाळायची आणि तेव्हा जीवासोबत बोलत असेल तेव्हा नंदिनी तुम्ही बाकी सगळी कामं सांभाळायची. काय आहे ना, शेवटी संसारामध्ये असंच करावं लागतं असं त्यांनी म्हटल्यानंतर आता हे दोघे सुद्धा धक्क्याने एकमेकाच्याकडे बघू लागतात, कारण यांना तर काही अंदाजच नसतो की यांच्यासोबत आता एकदमच हे काय घडणार आहे. तर तेव्हा ते लॉयर म्हणतात, अहो काय झालं, मी काही सुद्धा विचारलं की तुम्ही सारखे एकमेकांच्याकडे काय बघताय, म्हणजे मी आल्यानंतर तुमच्या आनंदामध्ये मिठाचा खडा वगैरे पडल्यासारखं झालं नाहीये ना तुम्हाला? तर तेव्हा आता नंदिनी म्हणते, नाही नाही अहो असं का म्हणताय, आम्ही बोलू, म्हणजे आम्हाला बोलायला काही सुद्धा हरकत नाहीये. तर तेव्हा लॉयर म्हणतात, बरं बरं ठीक आहे, मग तर उत्तमच झालं, मग चला कोणापासून सुरुवात करूयात. आणि असं त्यांनी विचारल्यानंतर परत ते दोघे एकमेकांच्याकडे बघणारच असतात. इतक्यात लॉयर म्हणतात, एक मिनिट हा प्लीज, आता एवढ्यासाठी सुद्धा एकमेकांच्याकडे नका बघू आणि बोला कोणापासून सुरुवात करूयात असं ते विचारतच असतात. इतक्यातच तिथल्या सर्व म्हणजे आनंद निवासमधल्या सर्व बायका तिथे येतात आणि जीवाला म्हणतात, अरे जीवा दादा, जीवा दादा चल ना, तू इथं काय करतोयस? तर तेव्हा जीवा विचारतो कुठे? तर तेव्हा त्या म्हणतात, अरे तू तर आम्हाला मोदक बनवायला शिकवणार होतास ना. तर तेव्हा जीवा आडीवेडे घेऊ लागतो, म्हणतो ॲक्च्युली ना मी आलो म्हणजे थोड्या वेळात मी येतोच. तर तेव्हा त्या सर्वजणी हट्ट करू लागतात आणि म्हणतात, अरे जीवा दादा चल लवकर, अगोदर ना आम्हाला शिकव असं म्हणून त्याला ते खेचतच घेऊन जातात. तर तेव्हा लॉयर म्हणतात, चला हे तर बरं झालं, म्हणजे तुम्हाला जे डिसाईड करता येत नव्हतं तर ते मुलींनीच डिसाईड केलं. अहो सगळ्या गवळणी तुमच्या कानाला घेऊन गेल्या, लक्ष असू द्या असं म्हणून ते हसू लागतात. तर नंदिनी मात्र काही हसत नाही आणि त्यानंतर ते आता विचारतात नंदिनीला की मग काय करायची का सेशनला सुरुवात, असं त्यांनी विचारल्यानंतर आता नंदिनी मात्र थोडीशी गडबडू लागते. तर आता इकडे देशमुखांच्या घरी या लॉयरनी असं या दोघांना विचारल्यानंतर मानिनी म्हणते, हो हो सांगा ना कोण आहात तुम्ही? तर तेव्हा आता काव्या एकदमच मध्ये बोलते आणि ती खोटंच बोलते. ती मानिनीला म्हणते, अहो काकू या ना माझ्या IASच्या टीचर आहेत. तर आता मात्र त्या लॉयर सुद्धा काही न बोलता गप्प बसतात. तर मानिनी आता तिला म्हणजे पटतं सगळं काही, ती आता त्यांना म्हणते हो का आणि नमस्कार मॅडम असं म्हणून त्यांना तर ती नमस्कार करते. आणि त्यानंतर आता ते लॉयर म्हणतात, बाय the way पण काव्याने ना माझी अर्धवटच ओळख करून दिलेली आहे. आणि असं त्यांनी म्हटल्यानंतर आता हे दोघे परत घाबरतात. तर तेव्हा मानिनी म्हणते, म्हणजे हो का, अजून काही ओळख आहे का तुमची? तर आता ते लॉयर म्हणतात, म्हणजे काव्याला विचारतात, अगं काव्या मी कोणता विषय शिकवते ते तरी सांग यांना. तर यावेळेस काव्यानं बोलता पार्थच म्हणतो, यांना मॅथ्स शिकवतात. तर आता मानिनीला त्या गोष्टीचं आश्चर्य वाटतं आणि ती पार्थला म्हणते, अरे वा पार्थ, म्हणजे कोणत्या टीचर कुठला विषय शिकवतात हे तुला सुद्धा माहिती आहे. तर पार्थ सुद्धा लगेच हो हो असं म्हणू लागतो. तर तेव्हा आता त्या लॉयर म्हणू लागतात, अहो छान नाही तर एकदम बेस्टच आहे, कारण मी सांगू का तुम्हाला, जिथे ना नवऱ्याला आपल्या लग्नाला किती वर्ष झाली ते माहिती नसतं, तर इथे पार्थना ना किती दिवस झालेले आहेत ते सुद्धा अगदी करेक्ट माहिती आहे आणि मागच्या भेटीमध्ये त्यांनी मला सांगितलेलं आहे असं त्यांनी म्हटल्यानंतर आता परत हे दोघे घाबरू लागतात. तर मानिनी आता त्यांना विचारते, पण तुम्हाला हे त्यांनी का सांगितलं असेल? तर तेव्हा ते लॉयर म्हणतात, अहो तसं काही नाही, अगदी सहजच सांगितलं त्यांनी, मी एकदा बोलता बोलता विचारलं त्यांना आणि त्यांनी सांगितलं. आणि काय झालं, ते काव्याला न्यायला क्लासमध्ये आलेले होते आणि तेव्हा विषय निघाला सहज, मग त्यांनी सहजच सांगितलं. तर तेव्हा मानिनी सुद्धा हसू लागते आणि म्हणते, बरं बरं ठीक आहे, काही हरकत नाही. आणि विचारते, काव्या आमची तरबेज असेल ना सगळ्या विषयांमध्ये? तर तेव्हा ते लॉयर सांगतात, नाही ना, मॅथ्स जरा तिचं कच्चच आहे, हा पण त्या विषयामध्ये ती येईल पुढे. आणि काव्याला विचारतात, येशील ना तू पुढे? तर तेव्हा पार्थ आणि काव्या दोघे सुद्धा मिळून हो हो असं म्हणून मान हलवू लागतात.
आणि आता लॉयर त्या दोघांना म्हणतात, म्हणजे काव्याला म्हणतात, चांगल्या विषयांनी पास व्हायचा आणि म्हणतात की बाबा आता मी सगळ्यांनाच म्हणते की चांगल्या विषयांनी पास व्हायला पाहिजे आणि गणिताचं आणि आपल्या नात्याचं जे उत्तर येतं ना ते अचूकच यायला पाहिजे. तर आता मानिनी काव्याचं कौतुक करू लागते, म्हणते नाही हुशारच आहे हो आमची काव्या आणि मी आजकाल ऐकलं होतं की सुना जरा आगाऊ असतात, पण आमची काव्या अजिबात तशी नाहीये, एकदम शहाणी मुलगी आहे ती. म्हणजे बघा ना आत्ताच तुम्ही, ती अभ्यासही सांभाळते आणि गणपतीची तयारी सुद्धा सांभाळत आहे. तर तेव्हा त्या लॉयर म्हणतात हो हो मी बघते ना आल्यापासून. तर त्यानंतर आता मानिनी या दोघांना म्हणते काव्या पार्थ मॅडमना काय चहा पाणी हवं नको ते बघा व्यवस्थित आणि मी जरा साने मावशींच्याकडे जाऊन येते. आणि काव्याला म्हणते जर गुरुजी आले ना तर तू त्यांच्या नाश्त्या पाण्याचं बघशील हा. आणि आपल्या या मायलेकी आहेत ना त्यांना मी गच्चीवरती पाठवलेलं आहे साफसफाई करायला. आणि पिहू हट्ट करत होती गणपती बघायला जायचं आहे म्हणून मिथुन भाऊजी आणि मंजुना त्या तिला लालबागला घेऊन गेलेले आहेत दर्शनासाठी. आणि त्यानंतर ती मॅडमना म्हणते तुम्ही बसा हा कम्फर्टेबल मी आलेच असं म्हणून ती आता तिथून निघून जाते. तर आता मानिनी तिथून गेल्या गेल्या लॉयर लगेचच काव्याला म्हणतात सासूबाईंना खूपच कौतुक आहे तुमचं काव्या. तर तेव्हा काव्या सुद्धा म्हणते असणारच ना, कारण माझ्या सासूबाई आहेतच तेवढ्या चांगल्या. तर असं तिने म्हटल्यानंतर लॉयरना तर आश्चर्यच वाटतं आणि पार्थला सुद्धा धक्का बसतो आणि तो काव्याकडे एकसारखा बघू लागतो. तर तेव्हा काव्या थोडी गडबडून जाते आणि त्यांना म्हणते तुम्ही बसा मी आलेच, नैवेद्याचं बघायचं आहे ना, कारण पुरणपोळ्या करायच्या आहेत, मी आलेच असं म्हणून ती जात असते. तर तेव्हा त्या लॉयर म्हणतात बरोबर ठीक आहे तुम्ही बघा पुरणपोळीचं, तोपर्यंत ना मी मिस्टर पार्थ सोबत बोलते असं त्यांनी सांगितल्यानंतर आता काव्या तिथून निघून जाते. तर काव्या निघून गेल्यानंतर आता पार्थ त्यांना विचारतो तुम्हाला कशाबद्दल बोलायचं आहे आणि त्यांना असं विचारल्यानंतर त्या जरा आश्चर्यानेच त्याच्याकडे बघू लागतात. तर मित्रांनो आता इकडे आनंद निवासमध्ये जीवा आणि नंदिनीचे लॉयर असतात, ते आता नंदिनीला प्रश्न विचारू लागतात. त्यांना म्हणतात आता मला तुमच्या नात्याबद्दल सांगा, तुमचा एक महिना कसा गेला? तर तेव्हा नंदिनी सांगते फारच त्रासाचा गेला, या एक महिन्यामध्ये ना मी खूप मोठी परीक्षा दिलेली आहे, माझ्या खरेपणावर माझ्या अस्तित्वावरच प्रश्न उभे राहिले होते, माझ्यावरती अविश्वास दाखवला गेला आणि मी पुरावे देऊन सुद्धा खोटी ठरले आणि गुंता इतका वाढत गेला की आता हा सुटतो का नाही अशी शंकाच येऊ लागली होती मला. तर तेव्हा लॉयर विचारतात पण मग हा गुंता कसा काय सुटला? तर तेव्हा नंदिनी सांगू लागते गुंता सोडवायला म्हणजे तसे खूप जण पुढे आले, म्हणजे काव्या, पार्थ, माझ्या सासूबाई सगळ्यांनी भक्कमपणे माझ्या पाठीशी उभा राहून माझी साथ दिली. तर तेव्हा आता लॉयर विचारतात आणि जीवा त्यांचं काय, ते पाठीशी नव्हते का तुमच्या? तर तेव्हा नंदिनी सांगते अहो नाही नाही तसं नाही, त्यांनी तर ना मला मोलाची साथ दिलेली आहे. या सगळ्या प्रकरणात ज्या व्यक्तीने माझ्यावर एकदा सुद्धा अविश्वास दाखवला नाही ती व्यक्ती म्हणजे जीवा आहे असं ती एकदम हरवून गेल्यासारखंच सांगत असते. आणि पुढे म्हणते मी खरी आहे हे सिद्ध करण्यासाठी त्यांना कुठल्याच पुराव्याची गरज नाही पडली. आणि तुम्हाला सांगू का या सगळ्या प्रकरणामध्ये मी सगळ्यांच्या नजरेमध्ये जरी खोटी ठरली असले ना तरी सुद्धा जीवा माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिले असते. एवढ्या एकदम आत्मविश्वासानेच ती त्यांना जीवाबद्दल सांगत असते. तर इतक्यातच आतमधून जोरजोराने हसल्याचा आवाज येऊ लागतो आणि जीवा सुद्धा मोठ्याने हसत असतो आणि बाकीच्या मुली सुद्धा मोठमोठ्याने हसत असतात. आणि आता जीवा त्या सगळ्यांना मोदक करायला शिकवत असतो आणि आता हे दोघे जीवाकडे बघू लागतात. तर आता लॉयर नेमका प्रश्न नंदिनीला विचारतात मग अजूनही तुम्हाला डिवोर्स हवा आहे का? आणि म्हणतात त्याच्या आसपासची माणसं त्याच्यामुळे हसतायत, तो तर तुम्हाला नक्कीच आनंदी ठेवू शकतो नाही का? आणि असं त्यांनी विचारल्यानंतर आता नंदिनी मात्र थोडीशी शांत झालेली असते. तर आता इकडे देशमुखांच्या घरी पार्थ लॉयरना म्हणत असतो आनंद तर आहेच ना तुम्ही घरी आल्याचा? तर तेव्हा ते लॉयर म्हणतात हो ते तर आहेच म्हणा, आणि तुम्ही लग्नामध्ये इंटरेस्ट घेताय ना ते सुद्धा मला दिसत आहे. तर पार्थ आता म्हणतो हो म्हणजे मला असं वाटतं की शहाण्या माणसाने ना कोर्टाची नाही तर मैत्रीची पायरी चढावी आणि हे शहाणपण ना मला डिवोर्स फाईल केल्यावरच आलं. आणि तो सांगत असतो तुम्ही बघाच पुढच्या 6 महिन्यात असं म्हणता म्हणता ते लॉयर पार्थला मध्येच थांबवतात आणि म्हणतात 5 महिने, कारण 1 महिना झालेला आहे मिस्टर पार्थ.
तर पार्थ विचारतो, माझ्याकडे फार कमी वेळ उरलाय का? म्हणजे तो असं थोडंसं घाबरतच विचारतो. तर लॉयर सुद्धा आनंदाने सांगतात, नाही नाही हो, एका महिन्यामध्ये तुमच्यामध्ये एवढा फरक झालाय तर पुढचे 5 महिने ना तुम्हाला एकत्र येण्यासाठी खूप आहेत. आणि त्यांनी असं सांगितल्यानंतर पार्थ मात्र आता थोडासा आनंदित होतो आणि म्हणतो, तुम्हाला सुद्धा तसंच वाटतंय ना? आणि म्हणतो, thank you ma'am. आणि आता तुम्ही बघाच मी ना काव्याच्या डिवोर्सच्या वाटेकडची गाडी आता प्रेमाच्या वाटेकडे कसा वळवतो ते. आणि त्यांना मी सतत जाणीव करून देईन की डिवोर्सच्या रस्त्यावरती ना विहिरी एवढे मोठे खड्डे आहेत, त्या वाटेवर फक्त मनस्ताप, चिंता, दुःख एवढंच आहे. पण प्रेमाच्या वाटेवर तर फुलांचे सडे असतील, तिथे फक्त प्रेम आणि आनंद अनुभवता येईल. आणि असं तो बोलत असताना लॉयर मॅडम तर एकदम आश्चर्यचकित होतात आणि पार्थला म्हणतात, बाप रे मिस्टर पार्थ देशमुख, तुम्ही तर एकदम अगदी कवीसारखे बोलायला लागला आहात. तर पार्थ म्हणतो, काव्याला प्रेमात पाडावं लागलं ना तर या पार्थला कवी बनावं लागलं तरी सुद्धा चालेल. असं तो बोलत असताना इकडून स्वयंपाकघरामधून काव्याच्या हातामधून ग्लास खाली पडतो आणि जोराचा आवाज होतो. तर तेव्हा पार्थ आता काव्याकडे बघून विचारतो, काय पडलं हो काव्या? तर तेव्हा काव्या म्हणते, अहो काही नाही काही नाही, भांडं पडलं, सॉरी. तर पार्थ आता तिला टोमणा मारतो, अहो त्यात काय झालं, भांड्याला भांडं तर लागणारच ना, आणि त्यामध्ये आत मांजर आहे म्हणलं तर झालंच. तर काव्या आता आतमधूनच ओरडते, काय म्हणालात? तर आता पार्थ चक्क एकदम कानच पकडतो आणि एकदम हळू असं सॉरी बोलतो. तर तेव्हा काव्या लगेचच शांत होते. तर आता पार्थ लॉयरना म्हणतो, बघितलं का आमची मांजर कशी फिसकारते ते बघितलं का? तर तेव्हा आता लॉयर तर मोठ्याने हसूच लागतात आणि म्हणतात, हे मांजरीचं फिसकारले पण तुम्ही एन्जॉय करताय तेही बघतेच मी. आणि मला काय वाटतंय माहिती काय, जर तुमच्यासारखी जोडपी प्रत्येक घरामध्ये असतील ना तर कितीही भांड्याला भांडं लागलं ना तरी सुद्धा भांडण काही होणार नाही, उलट ठरवलं ना तर त्याचं लयबद्ध संगीत होऊ शकतं. तर पार्थ सांगतो, माझाही तोच प्रयत्न चालू आहे. तर लॉयर सुद्धा आनंदित होतात आणि म्हणतात, गुड गुड, या पहिल्या महिन्यात ना तुमच्याकडून खूपच चांगला प्रोग्रेस झालाय, आता तुमच्या काव्याची रिक्षा हलली ना की मग सगळं काही सुरळीत होईल. तर लॉयर आता पार्थला म्हणतात की तुमच्या काव्याची, असं त्यांनी म्हटल्यानंतर पार्थ तर जरासं म्हणजे त्याला वेगळंच फिलिंग येतं. तो म्हणतो, माझी काव्या? आणि त्यानंतर तो बाप्पाकडे बघून म्हणतो, ऐकतोयस ना बाप्पा? आणि तो खूप खुश झालेला असतो त्या एका वाक्यामुळे. तर आता इकडे मित्रांनो आनंद निवासमध्ये नंदिनी म्हणते, ऐकत तर असेलच ना माझं बाप्पा, आणि आता सगळं काही मी बाप्पाच्या वरतीच सोडून दिलेलं आहे आणि आता जे काही व्हायचंय ते होऊ देत, मी आता कुठलेच प्रयत्न करणार नाही, आता बास झालं. कारण काय आहे ना सर, आता जर मी प्रयत्न केले आणि मी जर परत हारले तर, असं ती म्हणत असताना आतमधून परत जोर जोराचा दंगा ऐकू येऊ लागतो. आणि इकडे आतमध्ये तर या सगळेजणी खूपच खुश असतात, कारण जीवाने त्यांना अखेर मोदक बनवायला शिकवलेलं असतं. आणि आता जीवा हसत हसत आता बाहेर येतो. तर तेव्हा नंदिनी त्याला विचारते, काय झालं, एवढा दंगा का करत होतात? तर जीवा सांगतो, अगं या मुलींना तर काही जमतच नव्हतं, म्हणजे कुणाच्या तर हाताला पीठच चिकटत होतं, कुणाचे तर मोदक सारण भरताना फुटतच होते. पण मग मी त्यांना सांगितलं काही जरी झालं ना तर प्रयत्न करायचे सोडायचे नाहीत, शेवटपर्यंत प्रयत्न करत राहायचे. आणि त्याचं हे बोलणं ऐकत असताना लॉयर मात्र त्याच्याकडे बघून हसत असतात, म्हणजे ते खुश झालेले असतात. तर तेव्हा जीवा पुढे म्हणतो, शेवटी ना कोशिश करने वालों की कभी हार नाही होती. आणि त्यानंतर आता तो नंदिनीला मोदक दाखवतो आणि म्हणतो, आणि हे बघ, हे मोदक रेडी झालेला आहे. इतक्यात दोन मुली परत येतात आणि जीवाला म्हणतात, हे बघ जीवा दादा, हे बघ मोदक रेडी झालेले आहेत. तर तेव्हा जीवा म्हणतो, अरे वा वा क्या बात आहे, आणि त्या काकूंना जमले का? तर तेव्हा त्या दोघी म्हणतात, नाही जमलं ना. तर जीवा म्हणतो, मला वाटलंच होतं, चल मी आलोच, असं म्हणतो आता परत त्या दोघींच्या बरोबर निघून जातो. तर आता लॉयर तर ते बघून खुश झालेले असतात आणि नंदिनीला म्हणतात, बघितलं का, ऐकलं ना, कोशिश करने वालों की कभी हार नाही होती. बघा विचार करा, एक महिना गेलेला आहे, अजून 5 महिने उरलेले आहेत, कारण जर तुम्ही प्रयत्न केले नाहीत ना तर मग नियती करेल, असं सांगून अखेर आता ते तिथून निघून जातात. आणि नंदिनी मात्र खूपच मोठ्या विचारात पडते. तर आता इकडे पार्थ त्या लॉयरना म्हणतो, मी रोज ना नियतीकडे म्हणजे युनिव्हर्सकडे 11 वाजून 11 वाजता काव्यासाठी विश मागतोच, बघूया विश पूर्ण होती का ते. असं तो म्हणत असताना काव्या आतमधून जोराने ओरडते, झाली माझी छान पुरणपोळी तयार झाली.
तर पार्थ सुद्धा आनंदाने तिला विचारतो, अरे वा, जमली का? तर काव्या म्हणते, जमली म्हणजे काय, जगात असली कुठलीच गोष्ट नाही जी काव्या देशमुखला जमत नाही. तर तेव्हा पार्थ म्हणतो, I know I know, आणि तुम्ही एक काम करा, तुम्ही या इकडे यांच्याबरोबर गप्पा मारा आणि आता मी ट्राय करतो. तर तेव्हा काव्या सुद्धा जरा आश्चर्यचकित होते आणि म्हणते, तुम्ही बरोबर, ठीक आहे, ओके, असं म्हणून ती आता बाहेर येते आणि पार्थ आता आतमध्ये जातो. तर तेव्हा लॉयर काव्याला म्हणतात, या या, बसा इथे माझ्यासमोर बसा. आणि काव्याला विचारतात, तुम्ही सध्या पुरणपोळी शिकण्याच्या प्रोसेसमध्ये आहात वाटतं? तर तेव्हा काव्या म्हणते, हो हो, पण आधी मी म्हणजे कंटाळा करायचे, पण आता मी करते. असं ती सांगत असताना इकडे आतमध्ये मात्र पार्थ पुरणपोळ्या करत असतो. तर काव्या आता इकडे लॉयरना म्हणू लागते, तुम्हाला सांगू का, कुकिंग म्हणजे एका अर्थी मजा आहे किंवा एका अर्थी मेडिटेशन आहे. तर तेव्हा लॉयर म्हणतात, अहो करेक्टच आहे, कारण पुरणपोळी काय आणि स्वयंपाक काय, आपल्या माणसासाठी कुठलीही गोष्ट आनंदाने केली ना तर मग आपल्या मनाला आनंदच मिळतो. तर काव्या सांगू लागते, आधी ना मी माझ्या ताईसाठी, नंदिनी ताईसाठी करायचे, असे वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायचे आणि तिला आवडलं ना की मला प्रचंड आनंद व्हायचा. तर मात्र आता लॉयर तिला विचारतात, मग आता पार्थसाठी करताना सुद्धा आनंद होतच असेल? आणि असं त्यांनी विचारल्यानंतर आता काव्या मात्र शांतच होते. तर तेव्हा लॉयर म्हणतात, बरोबर ठीक आहे, असू देत, पण आता पार्थ कसे वाटतात तुम्हाला, असं ते आता प्रश्न करतात आणि म्हणतात, पुरणपोळीसारखे गोड आहेत ना? तर आता परत त्यांनी इकडे आनंद निवास मधला सीन दाखवलेला आहे. ते लॉयर आता जीवाकडे गेलेले असतात आणि त्याच्या हातचे मोदक खात असतात आणि म्हणतात, हो आहे ना, गोड आहे, जमले की तुम्हाला? आणि बरं ठीक आहे, मोदक जमवलात, आता नात्याचं काय, त्यामध्ये कधी गोडवा येणार? तर तेव्हा जीवा सांगतो, यावेळी मी सगळे प्रयत्न करतोय हा, म्हणजे खरं तर डिवोर्स फाईल केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी काय माती खाल्ली आहे ते. तर असं त्यानं म्हटल्यानंतर लॉयर म्हणतात, मग ठीक आहे, ती माती आता सुधारून दाखवा. तर तेव्हा जीवा म्हणतो, अहो नाही सुधारू शकत. तर लॉयर विचारतात का? तर जीवा म्हणतो, कारण खूप मोठं वादळ उठेल, मी फक्त नवीन माती घालून ना आमचं रोपटं भरत आहे का नाही ते बघतोय, पण नंदिनीला खुश करायसाठी जे काही करावं लागेल ना ते मी करेन, मला ना फक्त नंदिनीला छान हसताना बघायचं आहे, असं तो म्हणत असतो. तर इतक्यातच तिकडून नंदिनीचा हसण्याचा आवाज येतो आणि ती त्या मुलींच्या बरोबर हसत असते आणि म्हणते, खूप छान झालेले आहेत मोदक. तर आता हे दोघे सुद्धा तिच्याकडे बघतात, नंदिनीला हसवाल तुम्ही, पण लग्न त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं, असं ते आता जीवाला विचारतात. आणि त्यानंतर म्हणतात, तुमच्या केसमध्ये लग्नानंतर होईल का प्रेम? तर आता जीवा मात्र थोडासा विचारात पडतो. आणि आता इकडे देशमुखांच्या घरी काव्या सुद्धा म्हणजे काव्याला सुद्धा तोच प्रश्न विचारलेला असतो. तर काव्या म्हणते, माहिती नाही, कारण लग्न म्हणजे एक खूप मोठी जबाबदारी आहे आणि मी अजून सुद्धा त्याच थॉटमध्ये आहे की मी ही जबाबदारी पेलवू शकेन का नाही, आणि आम्ही डिवोर्स फाईल केलेला आहे हे घरामध्ये कोणाला सुद्धा माहिती नाही आणि अर्थातच आम्ही घरामध्ये कोणाला काही सांगू सुद्धा शकत नाही, म्हणूनच ना आम्ही एका छताखाली सगळं काही नॉर्मल असल्यासारखं वावरत आहे आणि दाखवत आहे. तर तेव्हा लॉयर तिला म्हणतात, कसं आहे ना, नवरा बायको जेव्हा एका छताखाली वावरतात ना तर तेव्हा त्याचं सुंदर घर होतं आणि तुम्हाला पार्थमध्ये तुमचं घर नाही का दिसत, असं ते विचारतात. तर तेव्हा आता काव्या थोडी धक्क्यानेच पार्थकडे बघू लागते आणि थोडीशी अडकते आणि त्यांना म्हणते, नाही मला माहिती नाही, आणि असंही मॅडम मी आता ना माझ्या अभ्यासावरती फोकस करायचं ठरवलेलं आहे. तर तेव्हा लॉयर म्हणतात, बरोबर आहे, अगदी करेक्ट, तुम्ही मिस्टर पार्थना उगीच अजिबात सिरियस घेऊच नका, तुम्ही तुमच्या अभ्यासावर फोकस करा, ते काय हो उगीच टाइमपास करतात आणि त्यांच्याकडे ना फार लक्ष देण्याची काही एक गरज नाहीये, असं ते उलट सुलट बोलून नेमकं काव्याच्या मनात काय आहे ते काढून घ्यायचा प्रयत्न करू लागतात. तर तेव्हा आता काव्या बरोबर त्यांना जे हवं असतं तेच बोलून टाकते. ती म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही, आणि असं वाटेल ते काय बोलताय तुम्ही, असं म्हणून ती उठूनच उभी राहते आणि ती आता पार्थच्या बाजूनेच त्यांच्याबरोबर भांडू लागते. त्यांना म्हणते, अहो तुम्ही नीट ओळखतही नाही पार्थ देशमुखना, अहो त्यांच्याबद्दल तुम्हाला काही माहिती नसताना तुम्ही त्यांच्याबद्दल मतं कशी काय मांडू शकता, असं बोलत ती त्यांच्यासोबत भांडूच लागते आणि म्हणते की तुम्हाला माहिती नाहीये, तुम्हाला कल्पना नाहीये की त्यांनी काय काय केले ते. अहो विक्रम काकांना त्यांच्या बिझनेसमध्ये पार्थच मदत करतात, अहो सगळा बिझनेस तर पार्थच सांभाळतात, त्यांच्यामुळेच या कंपनीची भरभराट झाली, ग्रोथ झाली. अहो घरातल्या सगळ्यांची ते काळजी घेतात, घरातल्या सगळ्यांना काय हवं नको ते तेच बघतात. आणि असं ती सांगत असताना लॉयर मात्र तिच्याकडे आश्चर्यानेच बघत असतात. तर काव्या पुढे म्हणते, अत्यंत पेशन्स असलेला माणूस आहे हा आणि त्यांच्या हुशारीबद्दल तर काही बोलायलाच नको, भारतातल्या टॉप 30 आर्किटेक्टपैकी एक आहेत ते.
अहो, काय नाहीये पार्थ देशमुखांच्यामध्ये. अहो, अगदी प्रत्येक मुलीला हवा हवासा वाटेल असा लाईफ पार्टनर आहे ते, आणि तुम्ही म्हणताय ते टाइमपास. असं ती बोलत असताना आता मात्र मित्रांनो तिच्या लक्षात येतं की ती पार्थबद्दल किती काय काय चांगलं बोलून गेलेली असते. आणि ती जरासं मागे वळून बघते तर पार्थ मात्र तिच्याकडेच एकसारखा बघत असतो आणि त्याने तिचं बोलणं सगळं काही ऐकलेलं असतं. आणि आता काव्य थोडीशी लाजू सुद्धा लागते आणि परत ती आता लॉयरकडे बघते आणि गडबडू लागते. आणि आता ती त्या सगळ्या गोष्टींच्या वरती पांघरून घालायसाठी त्यांना म्हणते, मी जरा आलेच हा, जरा समईतलं तेल बघून येते, असं म्हणून ती आता गणपती बाप्पाजवळ जाते. तर आता इकडे पार्थ मात्र खूपच खुश झालेला असतो आणि आता काव्या समईतलं तेल बघायसाठी गेलेली असते तर तेव्हा लॉयर मात्र तिचा काही पिच्चा सोडत नाहीत आणि ते आता तिच्याजवळ जातातच आणि काव्याला विचारतात, पार्थ सारखा कुठल्याही मुलीला पार्टनर म्हणून चालेल तर मग तुम्हाला का नको? तुम्ही जर का त्याचं मन माणूस म्हणून वाचू शकता मग घाबरायचं कशाला? कारण काय आहे ना, देवबाप्पा आपल्या आयुष्यामध्ये कधी कधी असली माणसं पाठवतो जी ना आपल्या आयुष्यामधले सगळे प्रॉब्लेम्स आपोआप सॉल्व्ह करतात. आणि पार्थला जाऊ देऊ नका. बरेचदा जो आपल्याला प्रॉब्लेम वाटतो ना तेच तर युनिव्हर्सने आपल्याला सोल्युशन म्हणून पाठवलेलं असतं. बघा, विचार करा. असं सांगून ते आता अखेर तिथून निघून जातात आणि काव्या मात्र त्यांच्या बोलण्याचा विचार करू लागते आणि ती कोड्यातच पडलेली असते, कारण तिने तर पार्थबद्दल एवढ्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात म्हणजे तिच्या त्या मनात एकदम खोलवर रुजलेल्या सुद्धा असतात. पण आता काय बोलावं आणि काय नाही हे तिला समजत नसतं. आणि ती आता मनातल्या मनात म्हणजे बाप्पाकडे बघून म्हणते, खरंच पार्थ देशमुख माझ्या आयुष्यात प्रॉब्लेमवरचं सोल्युशन म्हणून आलेले आहेत. आणि असं ती बाप्पाकडे बघून बोलत असताना अचानक तिथल्या लाइटिंग्स लागतात आणि एक प्रकारे बाप्पाने तिला तर कौलच दिलेला असतो आणि ती आता बाप्पाकडे बघून खूपच खुश सुद्धा होते. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आता देशमुखांच्या घरी अखेर गुरुजी आलेले असतात आणि ते काव्याला म्हणतात, जे काही एखादे संकेत असतात जे त्याच्या त्याच्यापर्यंतच पोहोचलेले बरे असतात. तर तेव्हा काव्या त्यांना विचारते, पण नक्की कशाबद्दल बोलताय तुम्ही? तर तेव्हा गुरुजी सांगतात, आता दुसरा अध्याय सुरू होणार आहे, नशिबाचे फासे उलटे फिरणार आहेत, जे झाकून होतं ते उघड होणार आहे. आणि नेमकंच तेव्हा इकडे आनंद निवासमध्ये जो बोर्ड लावलेला असतो आनंद निवासचा विघ्नहर्ता, तर त्यामधलं आनंद तुटून खालीच पडतं. आणि नंदिनी आता धावत धावत त्या बोर्डजवळ जाते आणि जीवा सुद्धा तिथे जातो. आणि नंदिनी आता घाबरून जीवाला विचारते, अहो जीवा, काय झालं असेल? हा बोर्ड कसा काय तुटून पडला असेल? काय अर्थ आहे याचा? आणि असं तिने विचारल्यानंतर आता जीवा सुद्धा कोड्यात पडतो आणि इकडे गुरुजींनी सांगितल्यामुळे इकडे काव्या सुद्धा कोड्यात पडलेली असते. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.